आज आपण करणार आहोत बेट्टेगरी चटणी. कसं करायचं चला बघूयात. अर्धा वाटी फुटाण्याची डाळ मी अशी पावडर करून घेतली आहे मिक्सरमध्ये. पावडर घ्यायची आहे, थोडीशी साखर, दही, थोडंसं पाणी घालूया. हे छान सगळं मिक्स करून ठेवूया. तेल, आता ह्याच्यामध्ये मोहरी, जिरं, हरभऱ्याची डाळ, उडीद डाळ, कढीपत्ता, हिरवी मिरची, असं छान फोडणी तयार झाली की ह्याच्यात कांदा. आता इथं कांदा छान असा परतला गेला, हळद, चवीपुरतं मीठ. हा जो आपण घोळ तयार करून ठेवला आहे हे छान मिक्स करून घ्यायचं. ह्याच्यात थोडीशी अगदी नावाला फ्रेश आलं लसूणची पेस्ट, भरपूर कोथिंबीर, बेट्टेगरी चटणी रेडी.